मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे डॉक्टर हे कलाला सांगत असतात की अद्वैतला आधीच दमाचा प्रॉब्लेम असल्यामुळे तर त्यामुळे त्याला खूप त्रास होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही या पेपरवर साईन करा. हे ऐकताच सरोज ही खूपच घाबरते आणि कलाच्या हातामधून ते पेपर हिसकून घेते आणि म्हणत असते त्याची काही गरज नाही, या पेपरवर सही मी करणार असं म्हणतच सरोज ही कलाच्या हातून पेपर हिसकावून घेते आणि स्वतः सही करून डॉक्टरच्या हाती देत असते. तर कला म्हणत असते डॉक्टरांना की मला माहिती आहे अद्वैतची तब्येत खूप खराब आहे, पण लवकरात लवकर तो बरा होईल ना? तर डॉक्टर म्हणत असतात हो, ते माझ्या हाती नाही आहे असं म्हणतच डॉक्टरही तिथून निघून जातात. तर इकडे कला मात्र खूपच रडत असते. सरोजला मात्र कलाचा खूपच राग आलेला असतो. तर कला खूपच रडत असते. तर अद्वैतची तब्येतही खूपच खराब झालेली असते. तर सरोज मात्र कलावर खूपच भडकते. कला मात्र गपचूपपणे सर्व काही ऐकून घेत असते. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.